मला 8 फूट बाय 5 फूट जागा मिळाली असती, झोपण्यापुरती जागा छान मिळाली असती, पण जागेचं रेट कार्ड आहे.
साधारण झोपण्यापुरती 1.5 लाख रुपये.
हा, म्हणजे माझ्या ऐकण्यात असायचं की आठवड्याचे 4-4 5-5 लाख रुपयाची लोकांची उत्पन्न होती तिथं, जेलर लोकांची फक्त.
जेलमधले, म्हणजे जे मेन जेलर आहेत ते की त्यांच्या खालची जागा सुद्धा विकल्या जातात.
हा,
झोपायच्या जागा जी जी वीतभर जागा तुम्ही सांगितली ती जागा सुद्धा हजारो रुपयांना विकली जाते. ती कशी, म्हणजे कोण विकतात? ती पोलीस विकतात, कैदी विकतात, तिथले भाई विकतात, आणि कशा प्रकारचं ते पैसे आतमध्ये त्या जागेचे येतात?
त्यामुळं सगळे व्यवहार चिठ्ठीने चालतात.
बर.
जागेचे व्यवहार होतात का? होतात. सगळ्याच जागेचे होतात का? नाही होत. म्हणजे उदाहरणार्थ 210 220ची बराक असेल तर त्याच्यामध्ये साधारणपणे 100 एक कैदी कैचीत झोपत असतील.
बर.
आता कैचीत झोपण्यासाठी कोणी पैसे देत नाही हो. जेलच्या भाषेत आम्ही त्याला म्हणतो कैचीत झोपा.
नाही. बर.
हा, आणि कैचीत कसं झोप, अशी माणसं कशी झोपतात? एकाने तोंड या बाजूला करायचं डोकं, दुसऱ्याने डोकं या बाजूला करायचं, तिसऱ्याने परत असं करायचं.
बर. बर. प्रत्येकाने उलटी उलटी बाजू पकडायची दुसरे समोरचे.
हा हा, म्हणजे एकाचा पाय दुसऱ्याच्या डोक्यापाशी, खांद्यावर.
आणि हो,
हा, हे जर अनुभवायचं असेल तर जेलमध्ये जावं, कारण अशा परिस्थितीमध्ये जिथं सामान्य माणसाला बाहेरच्यांना वाटेल की ही माणसं जगूच शकत नाहीत, अशा ठिकाणी ही माणसं जगण्यासाठी काय काय उपद्व्याप करत असतील ते सगळं तुम्हाला अनुभवायला मिळेल.
तुरुंग, जेल, कारागृह हे शब्द जरी ऐकले तरी माणसाच्या मनाचा थरकाप उडल्याशिवाय राहत नाही. आणि तुम्ही जर एखादा गुन्हा केला असेल तरच ही गोष्ट तुम्ही साक्षात अनुभवू शकता, नाहीतर TV किंवा फिल्म्समध्ये हे तुम्हाला बघता येईल. पण एक ex IPS अधिकारी ज्यांनी हे तुरुंग, हे येरवड्यातलं तुरुंगरंग, हे तुरुंगातलं विश्व जे अनुभवलंय ते तब्बल 2 वर्षापर्यंत एक अंडर ट्रायल कैदी म्हणून, ज्यांनी त्या तुरुंगातल्या विश्वावरती एक पुस्तक लिहिलंय तुरुंगरंग नावाचं. पुस्तकाची कथा आणि शब्दरचनाही अशी की तुम्हाला त्या जेलमध्ये असल्याचा भास झाल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याच पुस्तकाचे जे लेखक आहेत ॲडव्होकेट श्री मान्य रवींद्रनाथ पाटील सर, ते आपल्या बरोबर आहेत. नमस्कार सर.
नमस्कार.
मला पहिला प्रश्न पडलेला आहे की हा अंडर ट्रायल कैदी म्हणजे काय? काय असतं अंडर ट्रायल कैदी म्हणजे?
कसं आहे की कैद्याचे दोन प्रकार आहेत. म्हणजे लोकांना